नमस्कार. ईश्वरीने अर्णवच्या आईची साडी नेसलेली असते, त्यामुळे अर्णव ईश्वरीवरती खूपच फिदा झालेला असतो. ते बघून ईश्वरीला खूपच आनंद होतो, पण वल्लरी मात्र चांगली चाट पडलेली असते आणि त्यावेळेला वल्लरीचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी अर्णवजवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर, मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे. तेव्हा अर्णव बोलतो, माझ्या पुढे पुढे करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्याशी बोलतो कारण फक्त आणि फक्त आजी आणि ताईंसाठी, आणि खरं सांगायचं तर ताईला काही त्रास व्हायला नको म्हणून, नाहीतर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, मला सुद्धा तुमच्याशी बोलायची इच्छा नाही, कारण मला एक गोष्ट कळली आहे, जो माणूस आपल्याला किंमत देत नाही ना त्याच्या मागे मागे करायचा विचारच आपण करायचा नाही, कारण त्या माणसाला सुद्धा त्या माणसाची किंमत कळलीच पाहिजे. अर्णव सर, तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्या मागे मागे करते तर अजिबात नाही. अर्णव सर, तुम्हाला जर का मला सोडायचं असेल तर सोडा, माझी काहीच हरकत नाही. किती वेळा ओरडून ओरडून सांगायचं की माझा यामध्ये काहीच संबंध नाही, मला या गोष्टी माहितीच नव्हत्या आणि जेव्हा गोष्टी माहिती होत्या तेव्हा मात्र मला धक्का बसला होता. मी तुम्हाला त्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करत होते, पण खूप भीती वाटत होती, कारण आपला संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून. पण आता मात्र या गोष्टीची भीतीच राहिली नाही. अर्णव सर, आपला संसार वाचवण्याची जबाबदारी काही माझ्या एकटीवर नाही आहे, तुमची सुद्धा आहे. आणि तुम्हाला जर का आपला संसार वाचवायचाच नसेल तर मात्र मी काहीच करू शकत नाही. हे ऐकून अर्णवला चांगलाच धक्का बसलेला असतो. इतके दिवस गप्प असणारी ईश्वरी मात्र आता फडाफडा बोलायला लागलेली असते. ते बघून अर्णव तर चाटच पडलेला असतो. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, आज माझी आई सुद्धा इथे येणार आहे, कारण तिच्या लेकीचं पहिलं मकर संक्रांत आहे. हे ऐकून अर्णव बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली त्या बाईला माझ्या घरात बोलवायची? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर, अदबीने बोलायचं, तुम्ही माझ्या आईबद्दल बोलताय, तुमच्याकडे काही पुरावे आहेत? पुरावे असतील तर माझ्या आईवरती आरोप करा, फक्त एका फोटोवरून तिला गुन्हेगार तुम्ही समजू नका. आणि अर्णव सर, तुमच्या ताईने आणि आजीनेच सांगितलं माझ्या आईला इथे बोलवण्यासाठी आणि म्हणूनच मी बोलवलंय. तरीसुद्धा जर का तुम्हाला वाटत असेल की तिने नाही यायचं तर तुम्ही तुमच्या आजीला आणि ताईला काय सांगायचं आहे ते सांगा आणि ते सांगितल्यानंतर मग सगळ्या गोष्टी बोला. हे ऐकून मात्र अर्णव चांगलाच चिडतो. अर्णव बोलतो, ईश्वरी, मला सगळं समजतंय, तू माझ्या या गोष्टीचा फायदा घेतेस, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ईश्वरी, असं करू नकोस. असं जर का तू करत असशील ना तर खूप मोठी चूक करतेस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बस झालं अर्णव सर, आतापर्यंत मी सगळ्या गोष्टी शांतपणे जगत आले, पण आता नाही, आता मला समजून चुकलंय, जशास तसं वागावं लागेल. तेवढ्यात मात्र ईश्वरीची आई तिथे आलेली असते. वल्लरीला मात्र याचा काहीही ठाव ठिकाणा नसतो. त्यामुळे वल्लरी मस्तपैकी सगळ्या बायकांजवळ बोलत असते. तेवढ्यात मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आई. तेव्हा मात्र सुप्रियाची नजर ईश्वरीवरती पडते आणि त्याच वेळेला वल्लरी आणि सुप्रियाची नजरानजर होते. तेव्हा मात्र सुप्रिया तावा तावात घरात येते. ईश्वरी सुप्रियाला मिठी मारते. त्यावेळेला सुप्रियाची नजर मात्र वल्लरीवरून हटत नसते आणि वल्लरी लगेच तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र सुप्रिया मोठ्याने हाक मारते, एक मिनिट थांब, कुठे चालली आहेस तू? तुला कुठेही जायची गरज नाही. हे ऐकल्यानंतर वल्लरी चांगली चाट पडते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, एक मिनिट, तुम्हाला समजतंय काकू, इथे सगळ्या बायका जमल्यात आणि तुम्ही एवढ्या मोठ्याने का ओरडताय? तेव्हा लगेच मोठ्याने वल्लरीला सुप्रिया बोलते, वल्लरी वल्लरी थांब. तेव्हा मात्र वल्लरी थांबते. त्यावेळेला सुप्रिया खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ईश्वरी बोलते, आई आई तू वल्लरी मामीना कशी काय विचार कशी काय ओळखतेस? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय वल्लरी मामी म्हणजे आकाश सर यांचा मुलगा आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो तू अगदी बरोबर बोललीस, पण आई तू वल्लरी मामींना कशी काय ओळखतेस? हे ऐकल्यानंतर सुप्रिया बोलते, कशी काय ओळखते? अगं या बाईचा आणि माझा खूप दूरचा संबंध आहे आणि तुला तर माहिती नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं माझ्यासमोर पुरावे आणण्यासाठी सांगितलेत, मग आता मला पुरावा तर आणावाच लागेल.
अर्णवने
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हे बघा ताई आणि आजीला काही माहिती नाही, त्यामुळे तुम्ही या गोष्टी बंद करा आणि उगाच इथे तमाशा करू नका. त्यावेळेला अंजली पुढे होते आणि अर्णवला बोलते, अर्णव अर्णव एक मिनिट, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अर्णव हे सर्व काय चाललंय? अर्णव कसले पुरावे, काय गोष्टी बोलतायत काकू, मला सांगशील का? आणि तू काकूंशी असं का बोल? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अंजली ताई तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. अंजली ताई, अर्णव सरांचा जरा वेगळाच गैरसमज झालाय आणि तो गैरसमज मला दूर करायचा आहे. तेव्हा लगेच मोठ्याने अंजली बोलते, ते काही असलं तरी तुमच्याशी त्याचं हे असं बोलणं मला अजिबात पटलेलं नाही. आणि चिंटू तू त्यांच्याशी असं कसं काय बोलू शकतोस? तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असं वागतेस. ताई प्लीज तू स्वतःला शांत कर आणि तुला जर का काही गोष्टी माहिती नाहीत ना तर प्लीज प्लीज स्वतःला शांत ठेव. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, ते काही असलं तरी तू असा अपमान करायचा नाही, कारण काकूंचा स्वभाव तर मला माहितीच आहे. तेवढ्यात मात्र सुप्रिया वल्लरीच्या जवळ जाते आणि वल्लरीचा जोरात हात धरत तिला फरफटत अर्णवच्या समोर ढकलते.
तेव्हा मात्र वल्लरी बोलते, ए तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची, आत्ताच्या आता कानपाड फोडेन तुझं. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ओ मामी हात तर लावून दाखवा, नाही ना तुमचा हात तिथल्या तिथे तोडला तर नावाची ईश्वरी नाही. माझ्या आईशी या भाषेत बोलायचं नाही हा मामी, आधीच सांगते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय चाललंय काकू तुमचं, आणि तुम्ही माझ्याच घरात येऊन माझ्याच मामीशी असं वागताय, जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्यानी वल्लरी बोलते, बस झालं अर्णव, काय चाललंय काय, अरे कोणीही भिकारडी लोक आपल्या घरात येतील आणि माझा अपमान करतील आणि मी मात्र गप्प बसायचं. तेव्हा ईश्वरी बोलते, भिकारडी तर तुम्ही असाल मामी, स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही मनाने किती भिकारडी आहात ते. माझ्या आईला बोलू नका आणि बोलताना जरा विचार करत जा. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी मामी बोलते, बस झाला ईश्वरी, अति अति शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुझी नाटकं बंद कर आणि आईने जर का तुला फरफटत अर्णव सरांसमोर ढकललंय ना तर नक्कीच यामध्ये तुझा काहीतरी संबंध असणार. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, काय चाललंय तुमचं हे, तुम्ही माझ्या मामीशी असं का वागताय? तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मला तुझ्या तुझ्या या सासूला या घरात बघायचंच नाही अर्णव, आणि तू एवढा सभ्यपणे काय विचारतोस तिला, तिला या घरातून बाहेर काढ ना, हकल तिला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक एक मिनिट काकू, काय चाललंय तुमचं, तुम्ही सांगाल का मला, आणि तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, बस झाला अर्णव, अति होतंय आता तुझं, मगाचपासून तुझं काय नाही ऐकलं मी, सगळं काही ऐकलं, पण आता जर का गोष्टी हातातून बाहेर ढकलणार असशील तर गप्प बस. अर्णव तू मला जाब विचारलास, मी काही बोलले नाही, तू माझं काहीच ऐकून घेतलं नाहीस, मी गप्प बसले. पण अर्णव याचा अर्थ माझीच चूक आहे असं होणार नाही. अर्णव तुझी हिंमतच कशी झाली, तू मला जाब विचारलास आणि मी जर का तुला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर तू मात्र माझं काहीच ऐकून घेत नाहीयेस. अर्णव अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कसलाच विचार करायचा नाही आणि मला मात्र आता गोष्टी कळून चुकल्यात, तुमचं जे काही वागणं आहे ना ते बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील आणि प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर सगळं काही हातातना बाहेर जाईल. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हातातून तर बाहेर कधीच गेले अर्णव, तू मला धमकी दिलीस, माझ्या मुलीला संसार करणार नाही असं स्पष्टपणे सांगितलंस, तिला रोज इथे ठेवून तू तिला मरण यातना देतोयस, ते मला काही दिसत नाही का? तू माझ्या ईश्वरीला ओळखलं नाहीस अर्णव, तू हिरा हिरा आणि तू हिऱ्याची पारख करायलाच चुकलायस. अर्णव खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची तर इच्छाच राहिली नाही, पण तुझं हे वागणं मात्र खूपच चुकीचं आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, माझं वागणं चुकीचं आहे माझं? अरे तुम्ही विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय ते.
मुळात तुमची हिंमत कशी झाली माझ्या घरात असं वागायची? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, तूच सांगितलं होतंस ना त्या बाईला तुझ्या समोर आण, ज्या बाईने मला त्या केबिनमध्ये पाठवलं आणि तुझ्या बाबांसोबत सगळं असं घडलं. मग जे काही फोटो काढले गेले, जे काही फोटो सोशल मीडियावर टाकले गेले, ज्यामुळे तुझ्या आईने स्वतःच्या गळ्याला फास लावून आत्महत्या केली. तेव्हा मात्र आजी बोलते, काय म्हणजे ती दुसरी तिसरी मुलगी नसून तुम्ही आहात? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो, नाईलाज असतो का होईना पण ती मुलगी मी आहे आणि या सर्व गोष्टींना जर का जबाबदार कोणी असेल ना अर्णव, तर तुझी ही वल्लरी मामी आहे. या वल्लरीनेच हा सगळा डाव रचला. तेव्हा लगेच वल्लरी सुप्रियाच्या अंगावर धावत जाते. त्यावेळेला सुप्रिया उलट्या हाताची सनसनीत कानाखाली वल्लरीच्या लगावते आणि वल्लरीला बोलते, खबरदार यापुढे जर का माझ्याशी या पद्धतीने वागलीस तर, अशी जर का पुन्हा प्रयत्न जरी केलेस ना तरी सुद्धा तुझं थोबाड लाल करेनच आणि मी कुणाला घाबरत नाही. या त्यावेळेचा राग अजून सुद्धा माझ्या मनात खदखदत होता. तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली होती तुझ्यामुळे, आणि या सर्व गोष्टींना तू जबाबदार होतीस, पण त्यानंतर तू मला भेटली नाहीस, ती आज दिसलीस. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या बाईला तर चांगलं काठीने बदडून काढलं पाहिजे, पण काय करणार. तेव्हा लगेच अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का आता इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरीची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, म्हणजे या सर्व गोष्टींमागे जर का कोणी होतं तर ती फक्त आणि फक्त वल्लरी मामी. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो अर्णव, पुरावा तुझ्या समोर आहे, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव, या बाईला काय शिक्षा द्यायची आहे ती तू दे, पण माझी मुलगी तुझ्यासोबत संसार करणार नाही. यापुढे माझ्या मुलीचा या घरात अपमान होणार नाही. अरे जीव तोडून ती तुझ्यावरती प्रेम करते, पण त्या प्रेमाची शिक्षा तू तिला काय दिलीस ही अशी नाही. मिस्टर अर्णव राजे शिर्के, तुझा पैसा तुला लकला बसो. तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागलास मी सहन केलं असतं, मी काहीच बोलले नसते, पण माझ्या इशूचा तू अपमान केलास. माझ्या इशूशी ज्या पद्धतीने तू वागलीस ना ती पद्धत चुकीची होती. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला ईश्वरी बोलते, आई तू काय बोलतेस? तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, वल्लर ईश्वरी, तू जर का तुझ्या आईला मानत असशील, खरोखर तुझ्या आईबद्दल तुला काही वाटत असेल तर तू माझ्यासोबत आत्ता यायचं. तेव्हा लगेच अंजली पुढे होते आणि अर्णवला बोलते, अर्णव बघितलंस, ज्या घरात इतके वर्ष ज्या माणसांना पोसत होतास ना त्या माणसानीच तुझ्या पाठीत खंजीर खुपसला आणि तू ईश्वरीचं मन ओळखू शकला नाहीस अर्णव.
अरे ईश्वरीच्या आईने हे सर्व केलं म्हणून तू ईश्वरीच्या ईश्वरीला सुद्धा जबाबदार ठरवलंस. आणि मुळात तुझ्याजवळ काय पुरावा होता? फक्त फोटो. अरे तसे फोटो हल्ली बनवले सुद्धा जाऊ शकतात. एवढी साधी गोष्ट तुझ्यासारख्या मुला मुलाला लक्षात आली नाही? तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, ताई प्लीज प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, विचार करायचा नाही म्हणजे? विचार करायचा नाही म्हणजे? अर्णव राजे शिर्के या बाईने तुमच्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, मी नाही. मी फक्त एक त्यामधलं प्यादं होतं ज्याला वापरलं गेलं आणि त्याला सुद्धा ते कळलं नाही. अर्णव राजे शिर्के, मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आणि हे सर्व जर का तू इथल्या इथे थांबवलंस ना तर बरं होईल अर्णव राजे शिर्के. तेव्हा मात्र अर्णव हादरलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, गप्प बस, उगाच काहीही सांगण्याचा प्रयत्न करू नकोस, माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये. तेव्हा लगेच अंजली वल्लरीला बोलते, वल्लरी मामी गप्प बस, आजपर्यंत तुझ्या पाठीशी उभं राहिलो, तुला साथ केली, पण तू काय आमच्याच पाठीत खंजीर खुपसलास. नाही मामी नाही, तुझ्यासारख्या बाईला माफी नाही आणि मी तर तुला माफ करणारच नाही. आत्ताच्या आता तू इथून चालतं पडायचंस मामी. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अर्णव मी हे सर्व नाही केलं. आणि ती अर्णव सोबत गयावया करत असते. तेव्हा अर्णव बोलतो, एक मिनिट, बस झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, सगळं काही इथल्या इथे बंद करा, मला हा विषय नाही वाढवायचा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, वल्लरी आता भोग स्वतःच्या कर्माची फळं. काय ना वल्लरी, शेवटी सत्य हे जिंकतच असतं आणि सत्य हे सर्वांसमोर आल्याशिवाय कधीच राहत नाही. पण तुला मात्र या गोष्टीची जाणीव नव्हती. तुला वाटलं कारस्थानं केली की पैसा येत राहतो, पण नाही, कारस्थानं केली की पैसा येत असेल पण तो फक्त क्षणभरापुरता असतो. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, सुप्रिया गप्प बस, उगाच माझ्या अर्णवच्या मनात काहीही भरवू नकोस. तेव्हा अर्णव बोलतो, ए शटाप, तुझी हिंमतच कशी होते आणि तुझ्यासारख्या बाईला मी इतके वर्ष घरात ठेवलं. मुळात खरं तर तुझ्यासारख्या बाईला तर इथून हकलून द्यायला पाहिजे होतं. आत्ताच्या आता माझ्या घरातून चालती पड, पुन्हा कधीच तुझं तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र वल्लरी खूपच हादरलेली असते. ती बोलते, अर्णव अरे असं काय करतोस, माझ्यावरती विश्वास ठेव अर्णव. तेव्हा अर्णव बोलतो, निघ. आणि अर्णव मकर संक्रांतीला आलेल्या बायकांच्या समोर वल्लरीला फरफटत फरफटत घराबाहेर ढकलतो. त्यामुळे वल्लरी चांगली चाट पडलेली असते, चांगली जाऊन तोंडावर आपटलेली असते. वल्लरी आकाश आणि मामाकडे बघत असते, पण त्यावेळेला मामा मात्र वल्लरीला बोलतात, वल्लरी शेवटी स्वतःच्या कर्माची शिक्षा तू भोगलीसच. वल्लरी मी तुला सांगत होतो हे सर्व थांबव, पण तू माझं ऐकलं नाहीस आणि शेवटी आता स्वतःच्याच तोंडावर आपटलीस. आता मी काहीच करू शकत. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, मामी तुम्ही हे सर्व केलं, आम्हाला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला, पण स्वतःच्याच तोंडावर आपटलात ना मामी, बघितलं शेवटी काय झालं ते. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मकर संक्रांतीच्या निमित्ताने का होईना पण अर्ण अर्णवने वल्लरीला घरातून बाहेर काढून आता तर योग्यच केलेलं आहे, पण खरोखर अर्णव ईश्वरी आणि सुप्रियाशी गोड बोलू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.